नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी पेरूपासून छान असा Tasty ज्यूस बनवणार आहे. तर इथे मी एक पेरू स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता हे जे त्याचं वरच्या साईडचं राहतं ते कट करून टाकायचं आहे. अशा पद्धतीने कट करत आहे. आणि इथं खालच्या साईडला थोडंसं काळं राहतं ते पण काढायचं आहे. आणि असं बारीक बारीक फोडीमध्ये पेरू कट करून घेत आहे. ज्यूस बनवण्यासाठी जो पेरू घेतो तो आपण जास्त कच्चा घ्यायचा नाही, थोडासा पिकलेला घ्यायचा, मीडियम पिकलेला घ्यायचा, जास्तही पिकलेला घ्यायचा नाही. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मी पेरू कट करत आहे. शकता पेरू मी कट करून घेतलेला आहे. आता हा कट केलेला पेरू आपण बारीक करून घ्यायचा आहे. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी बारीक चिरून घेतलेला पेरू टाकून घेते आणि आपल्याला एकदम असा बारीक करून घ्यायचा आहे. छान असा पेरूचा कलर दिसत आहे. आता मी हा बारीक करून घेते. शकता बारीक केल्यानंतर असा पेरूचा गर दिसत आहे. आता काय करायचं आहे, इथं मी एक चाळण घेतलेली आहे, त्याच्यामध्ये हा गर आहे तो काढून घेणार आहे. तर आपल्याला हा जो गर आहे ना तो आपण गाळून घ्यायचा आहे, कारण तर पेरूमध्ये भरपूर बिया असतात, त्याच्यामुळे आपल्याला त्या पेरूतल्या बिया ज्यूसमध्ये घ्यायच्या नाहीत. आता हा गर आहे तो असं चमच्याने हलवून गाळायचा, म्हणजे गर गर आहे तो खाली पडतो आणि बिया आहे त्या तशाच राहतात. तर इथे बघू शकता अगदी छान असा गर दिसत आहे. पेरूला आतून थोडासा गुलाबी कलर असल्यामुळे या गरालाही थोडासा गुलाबी कलर आलेला आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला बिया दिसत असतील, या छोट्या छोट्या पेरूच्या बिया राहिलेल्या आहेत. आता हे बिया आपण टाकून द्यायच्या आहेत. इथे बघू शकता एवढ्या प्रमाणामध्ये एका पेरूचा गर निघालेला आहे. आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. अगदी स्मूथ असा दिसत आहे, कलरही अगदी छान दिसत आहे. एका पेरूचा साधारणतः पाऊण वाटी गर निघालेला आहे. इथे बघू शकता अगदी छान स्मूथ असा गर दिसत आहे. आता आपण या पेरूच्या गरापासून Tasty असा ज्यूस बनवून घेऊया. तर इथे मी एक ग्लास घेतलेला आहे आणि आता या ग्लासमध्ये हा गर टाकून घेते. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे किती टाकायचा असेल तेवढा टाकू शकता. तर इथे मी चार चमचे गर टाकून घेतलेला आहे. आता मी याच्यामध्ये पाणी ओतत आहे, थंड पाणी घेतलेलं आहे.
याच्यामध्ये आवडीनुसार साखर टाकूया. हा आपण मिक्स करून हलवून घ्यायचा आहे. इथे मी सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. तुम्हाला हवं तर याच्यामध्ये बर्फही ॲड करू शकता. आणि इथे बघू शकता अगदी Tasty असा पेरूचा ज्यूस तयार झालेला आहे. तुम्हालाही पेरूच्या ज्यूसची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पाहायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.